वांगीच्या बुडात बुडात
पण परफेक्ट जाते ना.
परफेक्ट पंपात भरतोय आणि डायरेक्ट मोरचा नोजल काढलेला आहे आणि त्याच्या बुडात बुडात नाही.
हां, औषध बी कमी लागते. फरक हल्ला असेल लगी एका दोन डोसमध्ये,
दोनच डोस दिलेत अजून, मी दोन मध्ये संपलंच की आता.
पण हल्लं ना जोरात.
होय, हल्ले आत्ता फुलकळी चालू आहे, वांग चालू झाले आत्ता गेल्या आठवड्यापासून.
अहो मग आता त्याला लय दिवस चालतंय. आता फक्त तुम्ही त्याला माईटसाठी जपायचं आणि माईटसाठी म्हणजे कुठला लाल कोळी,
हं, हं. लाल कोळी, हा.
दुसरं काय होत नाही त्याला.
लाल कोळीला कुठलं औषध?
लाल कोळीला ओमाईट आणि सल्फर मारायचं,
मटन सल्फर.
साधं सोपं.
हं,
हं.
सल्फर आहे ना आपलं साधं गंधक,
सल्फर. हां, हां, हां.
हं, हं,
माईटवर काम करता एक नंबर.
बरोबर.
हं,
2 ग्रॅमनं सल्फर आणि 2 मिलीनं ओमाईट.
हं. ओमाईट.
हं, हं.
हं.
सकाळीच मारायचं, उन्हात मारायचं, 10च्या पुढं मारायचं.
10च्या पुढं.
हां, आणि त्याच्यात आता मी तुम्हाला ह्याच्यात बाटली ती दिलेली नाही.
हां, हं,
बायो 99 म्हणून एक बाटली, ती आता 100 मिली पॅकिंगमध्ये पण आली.
हं,
त्याचं प्रमाण किती आहे माहिती आहे का? पंपाला 3 ते 5 मिली,
हं. 3 ते 5 मिनिट.
15 लिटरमध्ये 3 किंवा 5 मिली
हं,
5 मिली फक्त.
टाकायचं.
हं,
त्याचं काम काय आहे, आता समजा वांग्याचं पान एवढं मोठं आहे आणि ह्याच्या खालच्या बाजूला आळे आहे, वर औषध पडलं की खालची आळी मरते.
हं, हं,
हं, हं.
हं,
शेंड्यात आत आळे, वर औषध पडलं की आतल्या आळीला डॅमेज करते.
हं. होय.
ती आंतरप्रवाही स्टिकर आहे.
हां, बरोबर.
शिवाय त्याच्यामध्ये सिलिकॉन आहे.
हं, ठीक आहे.
सिलिकॉनचं काम काय असतं, जसं आता आपल्याला घाम आला, आता हे दिसतंय का घाम आलेला, ही रंध्र आहेत त्वचेवर, तसं पर्णरंध्र आहेत पानाला असणारी पर्णरंध्र, ज्याच्यातनं पान सूर्यप्रकाशाकडनं एनर्जी घेऊन अन्न तयार करून फळधारणा करत असते.
हं, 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 हं.
तर ती रंध्र ओपन करायचं काम
कशात होत vangi?
हां?
vangi vangi.
नव्हते पाठी भरल्या बाराटीतली काढली का?
थोडी त्यात होतो बारडे पाठीत.
वत की वत सावलीला ठेव पाठी आणि तिथली तोड.
बरं का.
हं,
तर ती पर्णरंध्र ओपन करून आपण मारलेलं टॉनिक असेल, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, ते सगळं आत नेते वर पानावरनं डायरेक्ट मुळापर्यंत.
हं, हं. नेते.
आणि प्रमाण किती, 5 मिली 15 लिटरला.
हं.
250 मिलीची एक बाटली आणली की त्यात 750 लिटर पाणी होते तयार.
बरोबर.
250 मिली वाटली.
हां, 750 रुपये त्याची MRP आहे.
हं,
त्याच्यावर आपल्याला डिस्काउंट बसते, ते साधारण 500-700च्या आसपास बसेल. पण ती वापरायला लय म्हणजे असं.
हं, हं.
आणि तिचा जर तुम्हाला प्रयोग बघायचा असेल म्हणजे तुम्हाला दिसणार.
हं, हं,
आता आळूच्या पानावर हे दिसतं का, पाणी थांबतं का, बॉल होते.
हं. नाही. हं,
आळूचं पान घ्यायचं, एक थेंब टाकायचा त्या बाटलीत, उदबत्तीची काडी किंवा कशाचे पण, किंवा सुईचं टोक त्यात बुडवायचं, सुईचं टोक बुडवायचं.
हं, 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 हं. बरं.
आता टोकावर औषध किती बसतं सुईच्या,
टोकाव की थोडं.
हां, ठीक ठेव.
हं.
ते हां, हां.
थेंब सुद्धा नाही, थेंब लय मोठा झाला, थेंब आपण आळूच्या पानावर टाकलाय, त्याला टोक म्हणजे आपला फवाऱ्याचा जे गनचा ती थेंब असतो का नाही, त्याच्या कितीतरी मायक्रोपटीनं बारका, आणि ती सुईचं टोक नुसतं त्या थेंबाला टच करायचं,
हां, हं. हं. हां.
हं.
हां.
तर ती थेंबाचं जेवढं पाणी आहे त्या पानभर पसरते.
हं.
हं.
पसरतंय.
स्टिकर.
ही साधं स्टिकर नाही, ही कॉन्सन्ट्रेटेड म्हणते त्याला, त्याचं नाव आहे बायो 99.
हं.
<unintelligible>
ही तुमचं जी फवारणी होते ते नाही बाकीच्या, ह्या फवारणीचं कमी करते ताकद.
हं.
म्हणजे समजा तुम्हाला 10 फवारणी लागत असेल तर ते तुमचं 7 वाचणार, म्हणजे 3 फवारण्याचे पैसे वाचणार.
हं.
आणि शिवाय आपल्याला घरी खायचं म्हटलं तर केमिकल कमीच जाणार त्यात.
हं. हं.
म्हणजे तुम्ही समजा कोराजिन मारलं तर कोराजिनचं आता 1100-1500 रुपयाला एवढी एवढी बाटली आहे, तर त्याचं फवारण्याचं जर 4 फवारण्याचं पैसे वाचलं तर तुमचं बाटलीचे पैसे निघालं का?
होय. आहे की माहिती. हं. होय.
असं ती आयडिया आहे. ती बाटली काय अजून तुम्हाला मी दिलेली नाही, कारण का पहिले ह्याच्यावर विश्वास बसू दे.
हं.
ह्याच्यावर आता विश्वास बसलाय कसा?
आता हे बसलाय, अनुभव आलाय त्यांना.
मग
मी आता कसं केलं ते.
त्याशिवाय
पुढच्या वेळेला आपण ती तुम्हाला बाटली उपलब्ध करून देऊ.
आता तुम्हाला रिझल्ट जे आला नाही, पहिले जे दिलेलं औषध, मग त्याचं कसं आला रिझल्ट सांगा
द्या की. हां. हां.
मी काय
थोडंसं
नाही,
आला अनुभव?
नेमका?
रिझल्ट म्हणजे कसं आहे आता खालची लागण बारकी होती त्यावेळेला. ते आता काय ते
बरोबर, 1-2 रोपं लावली होती.
वांग्याची.
हां.
हां,
आता ती झाडं फुलं, फळं चालू झाली.
चालू झाली. किती
अच्छा.
आणि आत्ता ह्या
दिवस झाले साधारण?
महिना.
गेल्या आठवड्यापासून चालू झाले फुलं.
चालू झाले. महिना झाला की चालू झाला,
हां. आणि हे औषध बी देऊन मला वाटतं महिना झाला
महिना झाला.
हं.
आणि मी जे सांगितलेलं
ते पहिला एकच डोस दिला.
होय.
जे प्रमाण होतं ते तुम्ही परफेक्ट वापरलंय.
हं. वापरला.
हं.
मी कमी जास्त केला असता तरी घोटाळा झाला असता,
घोटाळा झाला.
झालं असतं. मग काय.
<chuckles>
नाही तर ते शेटफळच्या खिरीगत होती ना.
हं, हं, हं.
<laughs>
होय.
<laughs> परफेक्ट टाकलंय, परफेक्ट मारलंय, म्हणून
नाही.
हं.
तुम्हाला ते समाधान वाटते त्याचं.
बरोबर. हं.
आणि इथली झाडं जी पहिली जुनी होती, ती काय वाटल्यासारखी झाली, ती काय बाद झाली होती.
हां, ती सुद्धा फुटली असतील,
आणि जी जी हिरवी होती
हं.
ती फुटणार.
बरं.
त्याच्याही बुडा सोडलं
बरं.
हां, त्याला
हां.
आणि त्याला पुन्हा आता कळी लागली ना, आता त्याला vangi लागली.
तर पाक चालू झालं.
मग हं.
असं म्हणजे थोडंसं ती बी रिझल्ट आलाय तसं.
बरोबर आहे.
असं झालं आहे.
बेस्ट, म्हणजे तुमचं प्रोडक्शन चालू झालं ह्यात आनंद आहे.
दार मोठं करतात.
असं ठेवा.
ठेव.
ठेवा, ठेवा इथे.
बघू बरं क्वालिटी कशी दिसते वांग्याची, चमकते की नाही? हां, एक नंबर आहे,
वांगं बघितल्यानंतर चमक आहे बघा, आहे का?
हां.
चमक आहे, शायनिंग आहे. ह्याचं काम आहे हे,
आणि काय पाहिजे?
हां, हे असं बघ आता.
हे आहे ना.
Steam rich.
हां, आणि वजनाचं जे आहे
हं.
हा, वजन बी
नुसती चमक असून चालत नाही,
हं.
पाहिजे.
वजन बी पाहिजे. तर वजनाचं काम ही चार करते.
होय. असं आहे. हेवी.
हा,
वजनाचं.
भरीव भरीव करायला.
काय होतंय, बऱ्याच वेळा माल चांगला असतो पण फोफसा असते.
हं, हं.
खूप स्वस्त. हा.
हां.
ऊसाचं तुम्हाला सांगतो आमचा अनुभव ऊसाचा, हे 1 एकर ऊसामध्ये ही सगळ्या 3 बाटल्या,
हा. हा.
हं, हं.
ही एक बाटली आणि ह्यातली अर्धीच बाटली ऊसाला जर सोडलं
हा.
हं.
तर 15 दिवसाला 3 कांड्या ऊस काढते. आणि त्या कांड्याची जी लांबी आहे ना कंप्लीट इथभर,
एक एक.
हं.
आणि कांड जर म्हणला तर तुमच्या हातात बसणार नाही, तर बोट राहणार,
हं.
हा.
एवढं काम आहे.
एवढं फुगतंय
काढणं.
हं, हं.
काय ऊस.
हम्म.
मग आम्ही ही डाळिंबाला किंवा बाकीच्या पिकाला वजनासाठी ही वापरतो.
बाहेर औषध आलं हे सुका.
हां.
हे पुण्यावरनं मागवले हो, इथं मिळतच नाही ते.
नाही, आपल्यातला माणूस आहे का बाहेरचा?
इथलाच आहे मी, atpadi त राहतोय. दौंडेचं दुकान आहे ना गावातलं, उत्तम नानाचं, उत्तम दौंडे पेटेतला आहे का नाही कपड्याचं दुकान, तिथं पाटकाची गिरणी आहे वडापसली.
हां, उत्तम जाऊन त्या उत्तम माहिती आहे. आहे की. ती काय झालं, ओळख सांगून सगळ्याची माहिती खरं आहे, पण ती खात्री पाहिजे ना, ओळखी सगळ्याची.
नवे ओळख, मी हितला आहे आणि मी तुमच्यासारखा शेतकरी आहे. माझं काही दुकान नाही, माझी कंपनी बी नाही माझी आणि ह्यांची बी नाही.
नाही लागली, नाही लागली.
हं.
होय.
हं.
आणि आम्ही काय हजर स्टॉकमध्ये पण ठेवत नाही.
नाही नाही, तुमचा फोन आला तर
मागणी आली की लगेच पुरवठा करायचा.
बरोबर.
राम राम
हं.
आणून मिळते फक्त एवढं. मग ते आता मग रोज किती निघतात क्रेट वांग्यात?
आता आज निघाले ते 1.5 कॅरेट निघाले आज.
हं.
बरं बरं, म्हणजे आता चालू झालं. आता रेट असेल वांग्याला रेट?
नवीन फळ आहे. हां, रेट जरा कमी आले आता.
बरं,
कसं आहे, वांग्याची आवक वाढायला लागली, रेट कमी येत
हं, हं.
हां, रेट कमी आहे.
असतात.
बरोबर.
बाकी कोथिंबीरीलाही काय फरक?
आता वांग कोथिंबीरला नाही, मी कोथिंबीर केली नाही. मी ह्या कामाच्या नादानं मला काही रानातला हात लागेना.
हं.
हे आई केलेल्यालाच आपलं
होय, होय.
चालू आहे.
चालू आहे. दुसरं
चालेल.
मी वांग्याचं झाड तुमचं फुटलं म्हणायचं परत.
नवीन लागण काय. वांगे झाड फुटले चांगलं फुटलंय, जुन्या ह्याला बी मारलंय, त्याला बी vangi लागायला लागली.
हं, हं.
मी काढायला लागत होती त्याला
नेहमी कुठं आणते
हां, मी तुम्हाला म्हणलं होतं का नाही करा प्रयोग.
आता ते हां.
आता तुमच्या हातात दिले.
हं, हं.
हां.
ही कसं आहे माहिती आहे का, ही आहे तलवार.
हं.
तलवार सगळ्याला माहिती आहे का? सगळ्याला माहिती आहे, चालवायला पाहिजे.
मग कसं असतंय माहिती, मग चांगला आहे म्हणून माणूस सांगतो घरातला सुद्धा, घरातला असून सुद्धा भावाचा भाऊ सुद्धा सांगतो ही लगा वस्तू लय चांगली आहे, ही सांभाळ.
हां.
पण ती नरड कापाची वस्तू आहे कोण घेऊन ती कोणी
इकडे समोर घ्या.
ही कसं आहे,
कळते म्हणून मग म्हणतोय, म्हणाल माझ्यावर रागाला असाल, पण एक सत्यानं वागायचं म्हटलं तर मग ते चांगले आहे.
नाही नाही, रागाला हेच काय काम आहे. अहो तुमच्याकडनं आम्ही शिकायसारखं असते तुमच्याकडनं, आम्हाला तुमच्यावर रागाला येऊन काय उपयोग आहे.
काय सांगते
आता मला हे काय करा, जे स्प्रे घ्यायचा आहे वरनं त्यात
ही नुसतं स्प्रेला मारायचं,
स्टीम रिच.
हेच एवढं हे सिंगलच.
ही एवढं स्प्रेला मारायचं आहे सिंगल, किंवा ही बाटली एक नाही,
हां.
शेत.
ही दोन्ही एकत्र मारायचं.
हां, हे असं पहिलं दिलं तर ते एकत्र मारायचं, हे एकत्रच मारलं ते पहिलं
हां, मग मिक्स करून हे दोन्ही एकत्र करायचं आणि ती आहे ती फक्त खालनं सोडायचं.
मिक्स करून किती बी
ते.
NPK आहे ती खालनं.
ही सगळं खालनं बी दिलं तर चालतं, ही याच्याबरोबर द्यायचंच असतंय.
नाही, मग ती काय झालंय, ही बाटली अगोदर संपली, कारण तुम्ही म्हणला सलग सगळ्यात ही बी घाला.
ती बारकी होती ना तुम्हाला दिलं. कसं झालं माहिती आहे का, कुठल्याही झाडाचं जर मुळं चांगली झाली तर पानं चांगली येते ती, आणि जेव्हा पानं चांगली येते ती पानं जर मोठी झाली तर फुलं चांगली येते
हां. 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 नाही ते झालं. हं.
फळ.
ती, फुलं चांगली आली तर फुलं लांबडी निघाली तर माल चांगला होतो.
हं. हं. हं.
हे पहिलं मी काम काय करतो, पहिलं मुळं चांगली करायची.
हं.
मुळं चांगली झाली की नंतर पानं आपाप येतात, पानं आली की मग पानं चांगली करायची, आणि पानं चांगली आली की फुलं आपापच येते आणि फुलं चांगली आली की माल चांगला येतो.
हं. बरोबर. पाणी चालू. हं.
मग ही खालनं वर जायला लागते, वरनं खाली येऊन चालत नाही.
नाही, बरोबर.
म्हणून तुम्हाला मी काय म्हटलं होतं, ही खालनं द्या
हं, हं,
मुळ्यात.
मुळातनं.
हं. हे खाल्लं.
आता त्याचं रुटीन लागलं, वरचं स्प्रे एखादा वाढवायचा, खालचा एखादा कमी करायचा.
हं, हं,
परतच्या वेळेला काय करायचं, खालचा एखादा वाढवायचा, वरचा एखादा कमी करायचा.
हं, हं,
जेणेकरून आता माझ्या रेकॉर्डिंग आहे कारल्याचं, आत्ता फोन आलता मला,
हं.
कारलं किती दिवस चालतो प्लॉट?
ती काय याल टेकण्यावर राहतं ना. करपा आला की.
तुम्हाला आता माझ्या आता यांचं रेकॉर्डिंग झालं की नाही मला माहीत नाही फोनचं.
<laughs>
अशोकराव शेंडगे म्हणून पेडमधला आहे.
हं.
आज जवळजवळ तुम्ही आलता की काल त्याचा 1 टन माल निघाला आहे आणि आता मला म्हणत होता कारलं लागाय जागा नाही म्हणला, इतका माल लागलाय म्हणला.
ते आपण गेलेलं, आपण गेलेलो. हो, हो. कारलं. हं. <chuckles> हं. मग.
मी काय करून काय नको झाले तुम्ही सांगा, अजून काय सोडू.
<chuckles>
<laughs>
इतका इतका इतकं.
हां.
आणि त्याचा प्रत्येक लॉट 50,000चा निघतोय आठवड्यातनं 2 वेळा.
हं.
अर्धा एकर कारली ती, द्राक्षाची बाग फेल गेलती, सैरभैर झालता, डोकं चालायचं बंद झालतं, भांडवल संपलं होतं.
हं, हं.
आणि मग काय करू, मी म्हणलं तुम्ही कारली लावा, मांडव तयार आहे.
हां, होय आहे त्याच्यावर.
बरोबर.
बियाणं सांगितलं कुठलं मार्केटला कुठलं बियाणं चालतंय ते बियाणं लावा आणि फक्त 3,500ची औषधं घ्या,
हं,
ह्याच्यावर काय घेऊ नका.
हं,
आणि तेवढ्या ह्याच्यावर त्याचं 40व्या दिवशी कारलं जे चालू झालंय ते आज काय कारलं बंद नाही. आणि प्लॉट तर आता काय बोलायचं काम नाही.
हं.
फोन बघतोय, फोन लावतो मी.
लव्हाळ्याला औषध आहे का?
लवाळ्याला राऊंडअप मारावं लागते, फोन नाही लागत वाटतं इथं.
हा,
हं.
त्याला बायो 99 टाकून राऊंडअप मारावं लागेल त्याला,
राऊंडअप मारावं लागते, राऊंडअप.
रानात पीक नसताना करावं लागतंय ते.
पीक नसताना करावं लागतं. ही आंब्याची झाड आहे ती.
आमच्या आंब्याची झाडं आहेत हो.
आंब्याला चालते बरं काही. अशोकराव नमस्ते, 1 मिनिट वेळ आहे का, एक 5 मिनिटं?
एवढी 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 झाडं आहे ती.
काय झालं?
काही
काय नाही, मी आमचे मित्र आहेत सुखदेव माळे म्हणून, त्यांनी वांग्याला वापरले.
हा हा.
आपला कारल्याचा अनुभव कसा आला?
काय नाही, एकदम खतरनाक. दुसरा तिसऱ्या दिवशी चालू रिझल्ट आहे हो.
होय ना?
दुसरा
किती किती दिवस झाले आज कारल्याच्या प्लॉटला आणि किती टन माल निघाला अर्ध्या एकरात तुमच्या?
आता पण काय, आता 5 महिने होऊन गेले बघा. ह्या 20 तारखे 15 तारखेला 5 महिने, आता 5.5 महिने होते आता.
5.5 महिन्यात किती किलो माल निघाला आतापर्यंत?
आता पण निघाले 13 टनाच्या पुढे गेले.
हां,
हं,
आता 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 प्लॉटची परिस्थिती कशी आहे?
आता पहिल्यापेक्षा चांगलं आहे. त्याचं आयुष्यच वाढलं हो ते.
हां, आणि आपलं NPK शेत स्टीमरीचं किती फवारणी आणि किती डोस झाला आतापर्यंत?
ते होय, तितके चार चार झाले असतील.
हां, होय ना? हां हां.
होय, चार तर झाले असतील.
मग स्टीमरिच झालेत.
स्टेपरीच झालेच.
आणि NPKचं डोस
हा, खालनं सोडलं की.
दिलंय ना?
अर्धा अर्धा लिटर 15 दिवसातनं 20 दिवसातनं सोडतच होतो.
हां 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 हां. आता प्लॉट बघायसारखा झालाय म्हणा की सध्या.
आणि बघासारखं
आज किती निघाला मला?
हा.
आज आज
नाही, काल निघाला की काल चार वेळी राहिलं होतं, एक 700 किलो निघालं होतं.
बरं.
बरोबर 100 किलो आता हे आहे चालू, आता सकाळपासून एक 50 100-150 किलो माल जातोय की अजून.
बरं बरं
माल आता काढला तर कसा 500 किलो निघतोय.
बरं. भरपूर समाधान आहे की नाही तुम्ही?
होय होय.
हे आपल्याला देतील का औषध?
द्यायला काय झालं, द्यायसाठी तर आहे की.
हा, बरोबर.
नाही, मागवतो की मागवतो.
आमचा पण काढल्याच प्लॉट आहे हो.
मग त्यांचं तर गुरु करून घ्या की त्यांना.
होच का, आता आलोय, भेट झालं. नंबर परवाच घेतला होता यांच्या चुलत भावाकडं.
बर
नंबरच लागना म्हणून विचारत विचारत आता आलोय. मी चिंचणीच आहे, उत्तम जाधव. अर्धा पाऊण एकर काढल्याच प्लॉट आता चालू झाला आमच्या.
तुम्ही येताना आहे का नाही?
बर. काय काय आणू सांगा, घेऊन यायला सांगतो साहेबांना.
ते कागद चव्हाणला आणि ह्यांना
आम्हाला काय लागत असलं तर
हां,
एक द्या.
ठीक आहे, ठीक आहे, चालते. मला मेसेज करा किंवा संध्याकाळी फोन करा त्या सगळ्यांचं हे करून, मग मी मागवून घेतो मग.
आम्हाला
त्याला आत्ता फोन आलता, 5 एकर ऊस आहे ना म्हणलं, 5 एकर ऊस आहे बरोबर आहे तुझा.
बर.
होय होय, अहो तुम्हाला मागवा म्हणतोय, मागवायला म्हणलं पेमेंट टाकायला लागतंय अगोदर.
पैसे दिल्याशिवाय नाही मिळत तिथं.
पेमेंट दिल्याशिवाय
मला मिळत नाही घरचं माझं मग सगळं असून. <laughs> तिथं उधार देतच नाहीत, सिस्टीमच नाही तिथं.
त्यांच्याकडे काय ह्याचं आहे
नाही, ते बाटल्या
ते नव्ह, त्यांच्याकडे काय
चालतंय मग. मला हे करा, मी थोड्या वेळानं करतो फोन फार तर तुम्हाला.
व्हायरसवर काय वापरता?
व्हायरसवर काय आहे काय?
हां,
व्हायरसवर
व्हायरसवर ते व्हायरसॉलचं आहे, पण ते अजून मी अजून परफेक्ट बघितलं नाही. ती एखादी बाटली आधी परचेस करून बघावं लागेल मारून आधी, एक 250 मिलीची.
जाऊ दे.
हां,
बरं ते राहू दे. तुमच्या पांढरी माशीवर किंवा माईट
पांढरी माशाला सायपरमेथ्रिन आणि रोगर माराय दोन्ही मिक्स करून.
मारायचं काय?
सायपरमेथ्रिन 1 मिलीनं, रोगर 2 मिलीनं मारायचं. रोगर का टाकायचं तर परत मावान चिकटा वाढतं. नाही नुसतं सायपरमेथ्रिन मारलं की साईड इफेक्ट होती ती.
साहेब
मारताना सकाळचं मारायचं, औषध झोंबत असते. जेवून खाऊन मारायचं सकाळ सकाळी लवकर, अंगावर उडू द्यायचं नाही.
साहेब,
वापरच करा.
हा बघा, नंबर तुमचा घेतो.
हां,
मला जरा असं हे करा, आम्ही नवीन आहे जरा, आणि आता प्लॉट चालू झाला आहे, पण आमचा प्लॉट चालू होऊन पण जरा डगमगला आहे. यांचं बघितल्यावर, लांब बघितल्यावर अजून आता लावल्या कधी हिरवगार वरण चादर कांबरल्या झालं व्यवस्थित म्हणजे
आत गेल्यावर येशीत गेल्यागत वाटते प्लॉटमध्ये.
मग आम्हाला
चालतंय, साहेबांकडनं शेड्यूल घ्या लिहून आणि आपल्या अशोकरावांकडनं ही औषधं मी तुम्हाला उपलब्ध करून देतो.
कुठल्या
कशी वापरायची काय त्यांना विचारून तुम्ही करू शकता, कारण आता शेवटी प्रॅक्टिकल नॉलेज त्यांचं जास्त आहे. आम्ही फक्त औषध सांगायचं काम करतो, ही सोडा आणि ही मारा.
ठीक आहे, त्यांचा
माझा नंबर घेतला तर मी सांगणारच आहे तुम्हाला, मी काय सांगत नाही असं नाही, पण हां माझा पण घ्या नंबर, मला पण फोन करू शकताय, फोटो पाठवू शकताय, मी सांगतो, काय अडचण येत नाही मला.
नंबर पण देतो की.
ठीक आहे मग साहेब, मी करतो फोन थोड्या वेळानं तुम्हाला.
बर बर.
हां, असं शेतकऱ्याची प्रतिक्रिया आहे बघा. बरं आहे का मग, कसं वाटतंय सांगा.
नाही, ज्याला कसं आहे, ज्याला माहिती नाही त्याला आणि ते बघितलंय ते वाहते.
आता ही जी आहे ना, आता तुम्ही बघितलं, आता तुम्ही जसं आता वांग्या बाबतीत बोलणार तसं ती कारल्या बाबतीत बोलणार.
हं.
हं.
आता त्या माणसानं उसाला वापरलं, ती उसाच्या बाबतीत बोलणार,
हं,
हं, ते
मी डाळिंबाच्या बाबतीत बोलणार. ह्याच्यामुळं माझं डाळिंब एक नंबर.
हं.
हं.
म्हणजे मका, आता समजा हिने त्या वसंत हाक्याला मकल दिलं, ती म्हणजे माझ्या मकल लय भारी रिझल्ट आला.
हं. हं. हं.
म्हणजे तुम्ही कशाला देणार आहे हे जे कसं आहे, डोस किती द्यायचा, कधी वापरायचं आणि किती फवारण्या करायच्या, ती एकदा त्याचं तुम्हाला आता मला तुम्हाला सांगायची गरज पडत नाही.
हं.
आता किती द्यायचं ही तुम्हाला आयडिया आली आहे ना.
हं. होय.
बरं, ह्याचा फायदा दुसरा काय आहे, समजा तुम्ही एकाच दिवशी एक बाटली एका झाडाला ओतली, चुकून जळत नाही,
नाही, नाही, नाही. हं.
चुकून सांडली म्हणा.
सांडली जळत नाही,
हं. जळायची भानगड नाही.
तरी सुद्धा काय
चुकून दंडाला पाणी चालू आहे, चिमण्या आल्या, कुत्री आली, माणूस आला, पाणी पिलं, माणसाला प्राण्याला
ठीक आहे.
इजा काय
काही होत नाही. जेवण केल्यासारखं काय होत नाही, काहीच नाही, नॉर्मल आपला आहे.
herbal प्रॉडक्ट. हं.
फवारा मारला, हात न धुता तसंच तंबाखू खाल्ली, जेवण केलं, एखादं फळ तोडून खाल्लं काकडीसारखं.
हं.
आपण फवारा मारला तर खात नाही लगेच, पण ह्याचा फवारा मारला आणि तुम्ही लगेच फळ तोडून खाल्लं, बिनधास्त खात नाही.
हो.
म्हणजे ह्यानं आपल्या घरावर कसलंच विष लागत 100% नॅचरल. आणि ह्याच्यामध्ये बनवताना त्यांनी असा विचार करून बनवलंय की भारतीय शेतकऱ्याचा. आणि ही कंपनी विशेष म्हणजे बाहेरच्या देशामध्ये नक्की पाठवणार.
हं, हं.
हो, बाहेरच्या देशात जातं हे सगळं. कारण काय माहिती आहे का, तिथे केमिकल होत नाही. ह्या बाटल्या सुद्धा येते ना, ह्या बाटल्याचं जी मेटल आहे ही मेटल सुद्धा organic आहे.
परमेश
तुमची बाटली अशी रानात पडू द्या, ती कुजून त्याचं खत होतं. ही प्लॅस्टिक नाही. पण ह्याची स्ट्रेंथ एवढी आहे की ही एकशे तुम्ही डबा मला कापून दाखवाय, कापत नाही कापत.
नाही.
मी काल हेच खाऊन बसली, कापून घेतलंय बोटात.
हं.
मला ते बागाला डोस टाकायला माफ करायचं होतं 900 ग्रॅम, म्हणून म्हटलं मी इथनं कापावं म्हटलं एकशे.
हं, हं.
कापता कापून नवा कोरा एकसा होता, कापता कापून गरम नाही कापलं की त्याला आपण आता
गरम करून.
गरम केल्यावर ती चपण जळून जाईल.
ताकदीनं कापलं की, पण जसं
होय.
तसं
प्लॅस्टिक कापतंय तसं ही कापत नाही.
तसं नाही का?
हार्ड आहे.
म्हणजे त्याचं मटेरियल, त्यांचं काय म्हणणं असतं, आता अमेरिकेला हे प्रॉडक्ट जेव्हा जातं ती काय म्हणते, तुमच्या देशातला कचरा आमच्या देशात कशाला आणून टाकता ह्या प्लॅस्टिकचा.
हं. हां.
तर ती म्हणते आमचं ही प्लॅस्टिक जे आहे ती डिस्ट्रॉय होते, म्हणजे नाश करते पूर्ण, असं ही प्लॅस्टिक आहे.
हं. हं.
तर ही कशावर वांग्यावर चालतंय मी.
बघा कोथिंबीर, वांग, टमॅटो, दोडका, कारली, डाळिंब, ऊस, केळी.
वांग्याला चालतंय, सगळ्या भाज्याला हे सगळ्याला चालतंय. सगळ्याला चालतंय.
तुम्ही काय काय लावता शेतात? शेराचं झाड सोडून, ऐका की, शेराचं झाड सोडून, कारण शेराच्या झाडाला काय येतच नाही.
माझ्यात माझ्यात काय नाही लावलं. नाही नाही नाही, माझ्यात. हा शेराला.
काही येत नाही.
हां
शहराला काय येत.
शेराचा काय? <laughs>
नव्हे, शेराचं झाड सोडून सगळ्या झाडाला चालते. तुम्ही कशाला वापरा?
हां.
पालेभाज्याला वापरा, फळाला वापरा, धान्याच्या पिकाला वापरा.
मला नाही बाबा, माझं रानच नाही, मला तर कशाला होलो.
आ
मला रानच नाही तर कशाला मी सांगतो. फक्त एक 10-12 गुंठ रान आहे, त्यात आंबं लावले.
रान नाही पण आंब्याला चालते की.
ते लव्हाळा मुलकाच आहे, त्यात लव्हाळ्यानं ते जळायला लागले, झाडच जळायला लागले ती.
त्यात काय आता ती मात झाड का का लवाळा?
वरणच जळत येते खाली. हा.
लवाळा लय आहे का?
लवाळा नाही, झाड झाड लवाळा जादा असल्यामुळं.
लव्हाळा म्हणजे
कसं असतंय, लवाळामुळं पण आहे तिथं अन्नद्रव्य होत नाही, ते लवाळ्याला मारा लागते आधी.
ते लवाळा हा महाराज आंबे झाड.
मग ते लवाळ्याला त्याला नाही काय होत, नाही काय होत.
आंब्याला नाही.
राऊंडअप मारायचं आणि ते बायो 99 टाकून त्याच्या भोवताली मारायचं तेवढंच, आणि हे आपलं सोडायचं खाली त्याला.
हं. हं.
कारण तणनाशक मारलं की गवत जळलं की ती झाड आर येत, मग त्याला चालना मिळाली पाहिजे ना.
हं. मिळाली.
मग ही मुळी चालू करते, फ्लॉवरिंग काढते, शेंडा चालू करते.
ते आम्ही ती वर वर औषध सोडून हा झाडं 300 ती
किती झाडं आहे ती आंब्याची? बुकळ झाड आहे ती.
हं.
जवळजवळ निम्याच्या पुढे गेली ती.